दक्षिण काशी तसेच ऐतिहासिक समजल्या जाणाऱ्या श्री क्षेत्र पैठण येथील रंगाराठी गल्लीत मकर संक्रांत उत्सव कालिका माता महिला मंडळाच्या वतीने बालगोपाल मुला मुलींना गोड गोड बोला गीतापठण करा असा संदेश देऊन आगळ्या वेगळ्या पद्धतीने हा सोहळा साजरा करण्यात आला. यावेळी अश्विनी ठोंबरे, सुचिता गोजरे, प्रिया जोशी, कविता गोजरे, योगिता वरकड, राणी गोजरे, सुवर्णा सारडा आदी महिलांनी आपले मनोगत व्यक्त केले. हा सण यशस्वी करण्यासाठी पूनम जयस्वाल, सुवर्णा उफाड, मयुरी जाधव, रजिता दायमा, पूजा आसोलकर, प्रीती कुलकर्णी, कल्पना परागे, शारदा कुलकर्णी आदी महिलांनी परिश्रम घेतले. ऋणानुबंध महिला मंडळाच्या वतीने घरोघरी जाऊन वयोवृद्ध आजी आजोबांचे तोंड गोड करून त्यांना वाणाचा प्रसाद देऊन त्यांचे आशीर्वाद घेण्यात आले. यावेळी आजी आजोबांनी उखाणे म्हणून महिलांना आनंद दिला. यावेळी राजश्री देशमुख, सुरेखा घुले, रोहिणी देशमुख, सुरेखा वरकड, वैशाली खेडकर, अलका गोजरे, कल्पना खिस्ती, अश्विनी राऊत, पूजा तोडकर, अंजली कुलकर्णी, मुक्ता खरे, स्मिता कस्तुरे, रेणुका खिस्ती, रमा घुले, सविता पवार आदी महिला उपस्थित होत्या. महिलांनी श्रीसूक्त व रामरक्षा पठण केले. पैठण शहरात आठवडाभर मकर संक्रांत उत्सव साजरा केला जातो. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.
एक थांबा, मी पण काढते तुमचा फोटो.